शेजारीणच निघाली चोर, बावीस तोळ्यांच्या सोन्याची चोरी उघड, कामोठे पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. कामोठे सेक्टर पस्तीस मधील प्रतीक जेम्स सोसायटीत राहणाऱ्या म्हस्कर कुटुंबाच्या घरातून बावीस तोळे सोन्याचे दागिने चोरीला गेले होते. या प्रकरणी कामोठे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर तपासाची चक्र वेगाने फिरू लागली. पोलीस आरोपी पकडून आणतील असा विश्वास व्यक्त करणारी शेजारीनच या घरफोडीत आरोपी असल्याचा धक्कादायक खुलासा पोलीस तपासात निष्पन्न झाला आहे. कामोठे पोलिसांनी या गुन्ह्यात प्रतीक जेम्स सोसायटीमधील मोनिका दिघे या शेजारी महिलेला अटक केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने या आरोपीकडून चोरी गेलेले सोन्याचे दागिने जप्त केल्याची माहिती पोलिसांनी दिली. अटक केलेल्या आरोपीला पनवेल न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास कामोठे पोलीस करत आहेत.
आणि इथून पुढे पण आमच्या फॅमिलीला किंवा माझ्या लहान मुलांना त्यांच्यापासून त्रास होऊ शकतो. आमच्या सेफ्टीचं बघावं पोलिसांनी किंवा इथल्या सोसायटीतल्या मेंबर्सने अशी, आणि अशा लोकांना इथं ठेवायचं का नाही याचाही त्यांना विचार करावा असं मला वाटतं.
एकूणच जर बघितलं तर आपल्या मिस्टरांवरती, आपल्यावरती आणि मिस्टरांची बहीण असतील, दाजी असतील यांच्यावरती आरोप होतात.
हां,
आपली मानसिकता कशा प्रकारे?
आम्हाला खूप फिजिकली टॉर्चर केलं, सगळ्यांवर आरोप केला. माझ्या माझा नवरा, सासू सासरे, माझी नणंद, त्यांचे मिस्टर, सगळ्यांवर आरोप केला. एक आम्ही पेशन्स ठेवले. आम्हाला माहीत होतं की आम्ही चोरी नाही केली, एक दिवस तर चोर पकडणारच आहे. आम्ही काहीच केलं नाही, आम्ही फक्त वाट बघितली. एक तो क्षण येणारच होता आणि तो अखेर आला. पण आम्हाला अजून पण त्यांच्यापासून भीती आहे.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.